नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मतदान केंद्रावर डॉक्टर, अंगणवाडी सेविका आणि आशाताई घेणार मतदारांची काळजी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही काय आहे महत्त्वपूर्ण अशी माहिती ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर पेपरमधील बातमी आहे. जिल्हा परिषद मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मिनी मंत्रालय काम करणार. मतदान केंद्रावर डॉक्टर, अंगणवाडी सेविका आणि आशाताई घेणार मतदारांची काळजी. बघा, सोलापूर सोलापूरच्या तापमानाने यंदाच्या मोसमातील उच्चांक गाठला आहे. या वाढत्या तापमानात मतदानाची टक्केवारी घटू नये यासाठी जिल्हा प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येत आहे. उन्हाचा त्रास मतदारांना होऊ नये यासाठी मतदान केंद्रावर मतदारांना थंड पाणी, ग्लुकोज डी, ओ आर एसह आवश्यक भासल्यासह भासल्यास औषधही देण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग सज्ज झाला असून डॉक्टर्स, आशाताई, अंगणवाडी सेविका, नर्सेस, प्राथमिक व उपकेंद्रातील कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. सोलापूर व माढा लोकसभेसाठी मंगळवारी दिनांक म्हणजे सात मतदान होणार आहे. सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. यंदा प्रत्येक मतदान केंद्रावर मतदाराची काळजी घेण्यात येणार आहे. ऊन आहे म्हणून घरातच बसून राहू नका. मतदारांनी घाबरून जाऊ नये, बिनधास्त केंद्रावर यावे. काही त्रास वाटला तर केंद्रावर मतदारांची योग्य ती काळजी घेण्यात येणार आहे. सध्या उन्हाचे चटके बसत असल्याने लोक मतदानासाठी किती बाहेर पडतील असा प्रश्न आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रशासनाकडून पूर्ण प्रयत्न केले जात आहेत. गाव शहरामध्ये जनजागृतीही केली जात आहे. परंतु पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात बहुतांश लोकसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का घसरल्याचे समोर आले आहे. सोलापूर व माढा मतदारसंघातील टक्का घसरणार नाही यासाठी काळजी घेतली जात आहे. बघा, उन्हामुळे जरी त्रास झाला तरी मतदान केंद्रावरच प्रत्येक मतदारांची योग्य ती काळजी घेण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेची यंत्रणा प्रत्येक मतदान केंद्रावर काम करीत आहे. आरोग्य, शिक्षण, समाज कल्याण, अर्थ विभाग आदी विविध विभाग रात्रंदिवस काम करीत आहेत. मतदानही कसलीही म्हणजे मतदारांनाही कसलीही भीती न बाळगता मतदानासाठी बाहेर पडावे. मनीषा आवळे, सी ई ओ, जिल्हा परिषद सोलापूर. बघा, अशा पद्धतीने मतदान केंद्रावर यांची असणार आहे नियुक्ती. एकूणच याबद्दल एकूणच जिल्हा परिषद मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मिनी मंत्रालय काम करणार. मतदान केंद्रावर डॉक्टर, अंगणवाडी सेविका आणि आशाताई घेणार मतदारांची काळजी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.